पॅनमध्ये टाकलंय तेल. आपण तांदूळ कुंजरीची भाजी बघूया. हे हिरवीगार मस्त अशी तांदूळ कुंजरीची भाजी निवडून ना मी 2-3 पाण्यानं धुवून घेतलेली आहे स्वच्छ. एक आहे आणि ठेसा आपण टाकून पाहूया. चला, पॅनमध्ये टाकले लसण, हे टाकूया कांदा. आपण कांदा लालसर फ्राय फ्राय करायचा आहे. हे हिरव्या मिरचीचा ठेचा आहे, हे पण टाकून घेऊया. मी इतका टाकणार आहे, तुमच्या प्रमाणे तुम्ही टाकूया. सगळी भाजी टाकून घेऊया. ही भाजीपाला कोणाकोणाला आवडते? हिरवा भाजीपाला अंगाला चांगला असते. हे तांदूळ कुंदराची भाजी आहे रानामधली. कमेंट करून सांगा. शेंगदाण्याचं कूट आहे, हे पण टाकून घेऊया. आबडधोबड झालेलं, आबडधोबड कुटलेलं. थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. चला मग तुम्ही बी करून पहा अशी भाजी छान मस्त.